करायला.
आष्टीकरला.
कशामुळे बरं?
ते मागच्या वेळेस भाजपच्या शिंदे गटानं आम्हाला फसविलं. शिंदे गटाला मतदान करणार, आष्टी करणार करणार.
यावेळेस मतदान जरांगे पाटील सांगतील त्याला, मग करून ना तसं.
तर कोणाला करणार तुम्ही? तुमचा कौल कोणाला राहील?
सत सत सत्तेच्या विरोधात.
तरी पण कोणाला? सत्तेच्या विरोधामध्ये खूप लोक आहेत.
हा, तरी आष्टीकरला देऊ.
नागेश पाटील आष्टीकरांना.
कोणाला?
जे शेतकऱ्याचा विचार करतील त्यांना आपण कौल देऊ.
आज काय मत राहील?
आपलं मत काय राहणार आहे सर, की जोपर्यंत शेतकऱ्याचा कोणी विचार करू शकत नाही तोपर्यंत आमच्या मनावर राहिलं कोणाला काय मतदान करायचं ते.
तरी तुम्ही आता मतदान कोणाला करणार निश्चित?
निश्चित आता मतदान आष्टीकराला देऊ.
नागेश पाटील आष्टीकर.
कसं कारण काय बरं?
अं, असं प्रखर नेतृत्व हिंगोली जिल्ह्यातलं आहे त्याच्यामुळे.
देसाल
आष्टीकर आष्टीकरला माणूस चांगला आहे, त्याच्यामुळे नाही माणूस आहे, चांगला माणूस आहे, त्याच्यामुळे आम्ही देऊ.
कशामुळे बरं? कारण नेमकं निश्चित बोला.
आम्हाला देवेंद्र फडणवीसनी मद आरक्षण देऊ दिलं नाही, त्यामुळे आम्ही भाजपच्या एकाही उमेदवाराला मतदान करणार नाहीत. आम्हाला शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आश्वासन दिले, मी मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आरक्षण देईल. एकनाथ शिंदेंनी खोटी शपथ घेऊन आमचा घात केलेला आहे मराठा समाजाचा, त्यामुळे आम्ही नागेश पाटील आष्टीकर यांना मतदान देऊ.
या बारला माझ्या मतानं तर अ, आमचे माननीय नागेश पाटील आष्टीकर यांना मतदान देऊन अ, आमच्या या मराठवाड्यामध्ये त्यांचा विजय घवघवीत व्हावा असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि या वाई गोरक्षनाथ नगरीमधून मी असं एक माझं मत व्यक्त करीत आहे.